नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट ड संवर्गाची कायमस्वरूपी पदभरती महाराष्ट्रात केली जात आहे. यासाठी उमेदवारांना 20 नोव्हेंबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. या पदांसाठी उमेदवारांना 15,000 ते 47,600 या सातव्या वेतन आयोगानुसार पगार देखील दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्र शासनामार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना पगाराव्यतिरिक्त दिले जाणार आहे. उमेदवारांचं वय 18 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये शिपाई, माळी, परिचर यांसारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे. 2025मध्ये सरकारी जॉब जर तुम्हाला महाराष्ट्रात हवा असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत ही पदभरती केली जात आहे. ही पदभरती डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर येथे केली जाणार आहे. विशेष म्हणजे कायमस्वरूपी अशी ही पदभरती असणार आहे. महाराष्ट्रातच तुम्हाला या पदांसाठी जॉब देखील दिला जाणार आहे. गट ड म्हणजे चतुर्थ श्रेणी संवर्गातील ही पदभरती असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी 23 ऑक्टोबर 2025 ते 20 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण सूचना, जाहिरात, वेळोवेळी संपूर्ण अपडेट तुम्हाला www.vmgmc.education.in या संकेतस्थळावरनं देखील प्राप्त होणार आहे. मित्रांनो, या पदांसाठी सर्वप्रथम उमेदवारांची ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे आणि त्यानंतर इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांची या ठिकाणी निवड जी आहे ती केली जाणार आहे. पात्रतामध्ये तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम तुम्ही महाराष्ट्र राज्याचं रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीविषयी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून कमीत कमी 10वी तुमची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त उमेदवाराकडे मराठी विषयाचं ज्ञान असणं देखील आवश्यक असणार आहे. सर्वसाधारणपणे 18 ते 38 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना मात्र 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, त्यानंतर अंशकालीन कर्मचारी, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, माजी सैनिक यांच्यासाठी देखील वयाची विशेष शिथिलता या पदांसाठी देण्यात आलेली आहे.
सर्वप्रथम उमेदवारांची ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. यामध्ये 100 प्रश्न 200 गुणांसाठी विचारले जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण असणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयावरती प्रत्येकी 50 गुणांचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. असे 200 गुणांची एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये उमेदवारांना 45% गुण मिळवणं आवश्यक असणार आहे. यामध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न उमेदवारांना विचारले जाणार आहे आणि यातूनच उमेदवारांची अंतिम यादी तयार केली जाणार आहे. यामध्ये परीक्षा केंद्र देखील तुम्ही बघू शकता. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामध्ये तुमचे परीक्षा केंद्र असणार आहे. त्याचे देखील अपडेट वेळोवेळी तुम्हाला याच संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाला वेळोवेळी तुम्हाला व्हिजिट करायची आहे, कारण जे पण अपडेट येणार आहे ते याच संकेतस्थळावरती दिले जाणार आहे. एक वर्षाच्या कालावधीकरता उमेदवारांची निवड सूची देखील या पदांसाठी तयार केली जाणार आहे. यामध्ये अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांनी दिलेल्या संकेतस्थळावरती येऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स आपण सविस्तरपणे पुढे बघणार आहोत. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता किंवा दिलेल्या क्रमांकावरती देखील तुम्ही संपर्क साधू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता कोणकोणती ती पदं असणार आहे. गट ड संवर्गाची ही जी कायमस्वरूपी पदं या ठिकाणी भरली जात आहे. यामध्ये शिपाई, माळी, अंधारकोली परिचर यांसारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे, ज्यासाठी 15,000 ते 47,600 या सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना पगार देखील दिला जाणार आहे. 20 पदं या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत या ठिकाणी कायमस्वरूपी पद्धतीने भरली जाणार आहे. यासाठी उमेदवारांचं कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून कमीत कमी 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मराठी भाषेचं ज्ञान देखील उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये उमेदवारांना अर्ज करण्यासंदर्भाच्या काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. अर्ज करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन फक्त ऑनलाईन पद्धतीनेच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. यामध्ये संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला अचूक भरायची आहे. फोटोग्राफ, सिग्नेचर व्यवस्थित तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि त्यानंतर तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क देखील तुम्ही भरू शकणार आहात. कोणकोणती पदं असणार आहे, किती जागा असणार आहे, जागेंचं कॅटेगरी वाईज कशा पद्धतीने डिस्ट्रीब्युशन असणार आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. शिपाई हे जे पद आहे 15,000 ते 47,600 या स्केलनुसार हा पगार असणार आहे. किती वॅकन्सी प्रत्येक कॅटेगरीनुसार असणार आहे हे प्रत्येक पदासाठी तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये तर राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क उमेदवार ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. सर्वात शेवटी गेल्यानंतर तुम्हाला या परीक्षेचा डिटेल्ड सिलेबस बघायला मिळणार आहे. 4 विषय जे या परीक्षेसाठी विचारले जाणार आहे यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयांचा समावेश असणार आहे. त्यामध्ये कोणकोणते उपघटकावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे, किती प्रश्न असणार आहे, किती मार्क्ससाठी विचारले जाणार आहे, संपूर्ण डिटेल्स मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. कायमस्वरूपी भरती या ठिकाणी या गट ड संवर्गाची केली जात आहे, ज्यासाठी उमेदवारांनी लवकरात लवकर ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण जर तुम्हाला आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमीच आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.